संतोष देशमुखांना बदनाम करण्याचा होता डाव, अनैतिक संबंध दाखवण्याचा कट ग्रामस्थांनी कशा पद्धतीने उधळला आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. भावाची हत्या झाल्यानंतर रुग्णवाहिका केजकडे न नेता कळंबकडे नेली जात होती. कळंबमध्ये एक महिला तयार होती, तिला पैसे देऊन छेडछाडीचा आरोप करायचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याचा प्लॅन होता, परंतु ग्रामस्थांनी पाठलाग केल्याने हा प्लॅन फसला असा आरोप मृत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सोमवारी देशमुख व परळी महादेव मुंडे कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की, ग्रामस्थांनी पाहिले नसते तर हत्या प्रकरणाला अनैतिक संबंधाचे वळण दिले असते. अशा अनेक घटना यापूर्वी देखील घडलेल्या आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाबाबत आमच्या मागण्या 25 फेब्रुवारीपर्यंत मान्य करा, अन्यथा सामूहिक अन्नत्याग आंदोलन करण्याचा वर आम्ही ठाम आहोत, अशी भूमिका देखील ह्यावेळी ग्रामस्थांनी मांडलेली आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. हत्या केल्याच्या नंतर त्यांना केजकडे न नेता कळंबकडे नेलं जात असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. कारण कळंब ह्या ठिकाणी एक महिला देखील तयार ठेवली होती. छेडछाडीच्या प्रकरणातून व अनैतिक संबंधाच्या गुन्ह्यामध्ये संतोष देशमुख यांना फसवून त्यांची आत्महत्या झाल्याचे देखील असे चित्र रंगवण्याचं काम केलं जाणार होतं, परंतु मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हे संपूर्ण डाव उलटला असल्याचा आरोप देखील धनंजय देशमुख यांनी यावेळी केलेला आहे. ह्यामध्ये सर्व पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचं देखील ह्यावेळी त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे त्यानंतर त्यांना केज येथील रुग्णालयात घेऊन जाण्याऐवजी कळंब ह्या ठिकाणी घेऊन जात असल्याचं देखील ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर ग्रामस्थांनी रुग्णवाहिकेच्या पाठीमागे जाऊन त्याचा पाठलाग केला असल्यामुळे हा संपूर्ण डाव उधळल्याचं देखील सांगण्यात येत आहे. असे अनेक प्रकार यावेळी ह्या केज मतदारसंघामध्ये घडले असून त्यांना पांघरून घालण्याचं काम देखील ह्या बड्या नेत्याकडून केलं जात असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. ह्या प्रकरणातील जेवढे आरोपींना अटक झालेले आहेत त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील मस्साजोगच्या ग्रामस्थांमधून केली जात आहे. जोपर्यंत सर्व ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत 25 फेब्रुवारी रोजी मस्साजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं देखील ह्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.